राज्यामध्ये मागील काही दिवसात मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला होता, पण सध्या पावसाने विश्रांती घेतलेली असून राज्यामध्ये मान्सूनचा खंड सुरू आहे. राज्यात काही जिल्ह्यात मान्सून दाखल झालेला असून राज्यातील बहुतांश भागामध्ये सध्या कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. ज्या भागामध्ये सध्या मान्सून दाखल झालेला आहे त्या भागात सुद्धा मान्सूनचा पाऊस कमीच पडतोय आणि संपूर्ण राज्यामध्ये मान्सून हा कमी झालेला आहे, मान्सूनचा पाऊस कमी झालेला आहे. आता शेतकऱ्यांकडे एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे की राज्यामध्ये कधीपर्यंत मान्सूनचा खंड असाच असणार आहे, कारण येणाऱ्या दिवसामध्ये शेतकरी आता आपल्या शेताची तयारी करत आहे आणि आता यानंतर याला शेतकऱ्यांना पावसाची गरज असणार आहे. तर नक्कीच आहे, निश्चितचपणे आपण सांगू शकतो की येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना पावसाची वाट लागलेली आहे, कारण मान्सून त्यांच्या भागामध्ये जेव्हा दाखल होणार तेव्हाच त्यांना तिथे पाऊस पडणार याची अपेक्षा असणार. पण सध्या उत्तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भाच्या भागामध्ये आताही मान्सूनसाठी शेतकरी वाट पाहत आहे आणि आता सुद्धा या भागात मान्सून दाखल झालेलं नाही आहे. या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण पाहू शकता इकडे कोकण किनारपट्टीचा भागात तुरळक ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तसंच इकडे विदर्भाच्या भागात सुद्धा सकाळपासून तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, येणाऱ्या तेरा चौदा तारखेपासून राज्यामध्ये काहीसा पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. विदर्भ असो, मराठवाडा असो किंवा इकडे कोकण किनारपट्टीचा भाग असो, या भागात येणाऱ्या तेरा किंवा चौदा तारखेपासून पाऊस वाढणार आहे याची प्रमुख शक्यता आपल्याला दिसत आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये वेदर सिस्टम डेव्हलप होऊ शकते, कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकते आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र किंवा तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार असल्यामुळे राज्यात परत पावसाला सुरुवात होणार आहे, परत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीतच राज्यामध्ये तेरा चौदा पंधरा तारखेनंतर पावसामध्ये खंड कमी होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. यापुढे जर आपण बघितलं तर आपण पाहू शकता पंधरा तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर असणार आहे, मध्य महाराष्ट्रामध्येही असणार आहे, विदर्भामध्येही सुद्धा पावसाचा जोर आपल्याला या जी एफ एक्स वेदर मॉडेलमध्ये दिसत आहे. E C M F W एचचा model आहे हा आणि यामध्ये आपल्याला अशी परिस्थिती आपल्याला आपल्या राज्यावर सक्रियता दिसत आहे पावसाची. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर सोळा सतरा तारखेला कोकण किनारपट्टीमध्ये जबरदस्त पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते अशी शक्यता इथून निर्माण होत आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून पुढे दिसत आहे. सतरा तारखेला विदर्भात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि एकंदरीतच मराठवाडा आणि विदर्भात अतिवृष्टी सतरा आणि अठरा तारखेला आपल्याला या मॉडेलमध्ये असा दिसून येत आहे. आपण पाहू शकता सध्या सतरा आणि अठरा तारखेला विदर्भात अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला सक्रिय होताना दिसणार आहे. तर एकंदरीतच येणाऱ्या दिवसामध्ये मान्सूनचा खंड कमी होण्याची शक्यता इथून आपल्याला पुढे निर्माण होताना दिसत आहे.
एकंदरीतच आपण जर या मॉडेलचा आकलन केला आणि यावर तुम्हाला निष्क्रिय सांगितली तर येणाऱ्या तेरा, चौदा, पंधरा, सोळा तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होताना दिसणार आहे. त्यानंतर सतरा, अठरा तारखेला विदर्भात अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये राज्यात काही माही मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे आपल्याला. आपण पाहू शकता विदर्भात काही ठिकाणी पाऊस होणार आहे, पण तुरळक स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मोठा पाऊस सध्या दिसत नाही आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकचा भागात सुद्धा पुढील चोवीस तासात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसंच कोकण किनारपट्टीमध्येही पावसाचा जोर ओसरणार आहे. मुंबईपासून पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. त्यानंतर जर आपण मराठवाड्याचा भाग बघितला आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग बघितला तर या भागातही पावसाची शक्यता पुढच्या चोवीस तासासाठी आपल्याला कमीच पाहायला भेटत आहे. त्यानंतर आपण जर समोर बघितलं आपण आणि अंदाजा तुम्हाला दिला तर येणाऱ्या पाच तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर आता जसं आहे तसंच पाहायला भेटणार आहे. तुरळक स्वरूपाचा विखुरल्या स्वरूपात पावसाची सरी मध्य महाराष्ट्र, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. पण राज्यामध्ये अद्यापही मोठा पाऊस सध्या दिसत नाही आहे. त्यानंतर सात आणि आठ तारखेला जर आपण बघितलं, सहा, सात, आठ तारखेला तर राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम पावसाचे सरी विजेच्या कडकडाटासोबत पाहायला आपल्याला आठ तारखेपर्यंत भेटू शकतात, अशी शक्यता इथून पुढे आपल्याला दिसत आहे. नऊ तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच असणार आहे. राज्यात विखुरल्या स्वरूपात पावसाचा जोर असणार आहे. दहा दहा तारखेला सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमीच असणार आहे. अकरा तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच असणार आहे आणि बारा तारखेपासून शक्यता आहे की दक्षिणपासून पावसाचा जोर वाढणार आहे, अशी शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. विदर्भामध्ये सुद्धा पश्चिम भागामध्ये आणि पूर्वी भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढताना आपल्याला दिसत आहे आणि मराठवाड्यात सुद्धा आपल्याला राज्यात पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये या संपूर्ण आठवड्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे आणि त्यानंतर बारा तेरा तारखेपासून राज्यात पावसाचा जोर हळूहळू हळूहळू वाढताना आपल्याला दिसणार आहे. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात, तर काही वेळासाठी पाऊस पडू शकते. नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला तसंच इकडे यवतमाळचा उत्तर भाग, वाशिम या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. नाशिकमध्येही एखाद्या ठिकाणी पाऊस पडू शकते. पालघरपासून सिंधुदुर्गचा कोकण किनारपट्टीचा भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आणि राज्यामध्ये आजही पावसाचा जोर कमी असणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण, खास करून इकडे कोकण किनारपट्टी आणि विदर्भाच्या भागामध्ये ढगाळ वातावरण काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. बाकी मोठा पाऊस राज्यामध्ये सध्या दिसत नाही आहे. पुढील एक आठवड्यापर्यंत आपल्याला अशी शक्यता कमी दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल आणि असेच हवामानासंबंधितले तुम्हाला जर अपडेट्स हवे असतील तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा आणि जर जणू प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच ही व्हिडिओला आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाचा ग्रुपमध्ये तुम्ही शेअर करून नक्कीच तेव्हा ही व्हिडिओचा द्वारे जी हवामानासंबंधित जी की माहिती मी देतो आहे हे नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच.